महत्वाची पार पडली, काय झालं, काय सांगणार?
खरं तर ही दुसरी आमसभा माझ्या अध्यक्षतेखाली होत आहे आणि प्रचंड शेतकऱ्यांचा प्रतिसाद होता. अतिशय शांततेनं ही आमसभा झालेली आहे. सगळे विषय मार्गी लावण्याचा आपण प्रयत्न केला आणि बँकेच्या इतिहासामध्ये आत्तापर्यंत बँक फक्त व्याजानंच कर्ज देत होती, पण ही पहिली बँक असेल ही आता सबसिडीनं कर्ज द्यायला लागली. 50% सबसिडीची योजना आपण आणली, 40% सबसिडीची योजना आणली, 35% अशा 7 योजना आपण आपल्या बँकेसोबत मर्ज केला आहे. आणि मला वाटतं ही महाराष्ट्रातली पहिली बँक ठरेल का निव्वळ व्याजानं वाटणारी बँक आता सबसिडीनं कर्ज वाटेल. एक क्रांतिकारी पाऊल आपण याच्यामध्ये घेतलं आणि व्याजामध्ये सबसिडी देऊन 5 कोटी रुपयाचा तोटा घाटा आम्ही सहन केला आणि शेतकऱ्याला 5 कोटीचा फायदा करून देणारं हे वर्ष या बँकेचं अतिशय महत्त्वाचं ठरलेलं आहे. आणि याचसोबत शिवाजी महाराजांचा पुतळासुद्धा आता बँकेच्या आवारात, जे कधी नंतर येईल, जे शेतकऱ्यासाठी अतिशय कर्दनकाळ ठरू शकतं, त्यांच्यासाठी तो शिवाजी महाराजांचा पुतळा खरं तर स्मरणात राहील आणि कुठलेही चुकीचे निर्णय घेणार नाही, अशासाठी ते आम्ही तो पण आता निर्णय घेत आहोत. शिवाजी महाराजचा पुतळासुद्धा आता बँकेच्या आवारात उभा राहील. तुमच्यात दम राहिलेला नाही, त्याला वाटत असेल का आम्ही उभं राहिल्यानं तुमचं नुकसान होते, तर तुमची कुवत काय ते माहीत पडते, त्यांची कुवतच नाही. एक तर तुम्ही सांगा, एवढ्या ताकदीनं मतदान भेटल्यानंतरही तुम्ही केंद्रात तुमची सत्ता आणू शकले नाही. मुस्लिम आणि बौद्ध समाजानं जर मतं दिले नसते तर काँग्रेसचं डिपॉझिट जप्त झालं असतं, ही अशी व्यवस्था होती. आणि मग तिसरा तर बच्चू_कडू लढला, मी आलो ना निवडून, तिसरा म्हणून arvindkejriwalसुद्धा लढला, ते निवडून आले. आणि राष्ट्रवादी तिसरीच होती. काँग्रेसला जेव्हा फुटून आली तेव्हा तुम्ही लोक असेच म्हणायचे का राष्ट्रवादी काँग्रेसचं नुकसान करायसाठी उभी आहे.
खड्ड्यात जात आहे अशामुळं
वस्तुस्थिती अशी काहीभूत राहू शकतं, पण मुळात लाडकी बहीणमुळे ही अवस्था नाही, तर कर्मचारी, अधिकारी आणि आमदारांच्या पगारामुळे कदाचित येऊ शकते. राज ठाकरे साहेबांना हा एक वेगळा अभ्यास केला असता तर अधिक बरं झालं असतं, कारण आता 8वा वेतन आयोग जर आला तर पगारामध्ये भरमसाठ वाढ होईल आणि त्याचा परिणाम आम्ही पाहतोय आमच्या तिजोरीवर होण्याची शक्यता आहे. लाडकी बहीण म्हणजे गरिबांसाठी गेलेला पैसा आहे, त्याच्यावर आम्ही पाहतो की जरी ती योजना मताच्या पेटीसाठी करत असली तरी तो पैसा गरिबासाठी चालला आहे, पण कलेक्टरवर एका महिन्यासाठी 7.5 लाख रुपये खर्च होते आणि आमदारावर 3.5 लाख रुपये खर्च होते. हे कदाचित संशोधनाचा विषय आहे.
आज तुमच्या वर्धेमध्ये मेळावा आहे, त्या ठिकाणी काही तुमचे उमेदवार निश्चित होणार आहेत का?
नाही, आता आम्ही त्या मला वाटते आमची आता 3 ते 4 वाजता सभा आहे कारंजाला, तिथं एकंदरीत सगळ्या कार्यकर्त्याचा निर्णय घेऊन आपण ते करू.
दौरा सुरू आहे, मनसे विदर्भात पायरोवू पाहते, काय सांगणार तुम्ही? तुमची तिसरी आघाडी आहे.
मला वाटते पक्ष असेच वाढले पाहिजे. दुकानदारी वाढली म्हणजे उधारी घ्यायला बरं राहतं. गावात पहिले एकच दुकानदार होतं आणि त्याची मक्तेदारी होती. आता 10 दुकानं झाले म्हणजे सगळ्याला उधारी ते भेटते, चांगला आहे माल भेटते, जो दर्जेदार देईन आणि जो स्वस्त देईन आणि जो उधारीत देईन उसका दुकान चलने वाला है.
लोकसभेत भाजपला पाठिंबा दिला होता, महायुतीला राज ठाकरेंनी, आता स्वतंत्र लढू शकतात.
तो त्यांचा निर्णय आहे. त्यांनी कशा पद्धतीनं राजकारण करायचं असेल त्यांचे तजुर्बे काही वेगळे असणार.